विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार नंदुरबार जिल्ह्यात 3 दिवसापासून मुसळधार पाऊस हा सुरूच आहे आणि या पावसामुळे अनेक नदी नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. नवापूर तालुक्यातील करंजाळी गावालगत एक नेसू नदी आहे. या नेसू नदीला मोठा पूर आलेला आहे आणि या नेसू नदीच्या पलीकडे एक वस्ती आहे, फत्तेपूर वाघेरे वस्ती. या वस्तीत कमीत कमी 50 ते 60 आदिवासी लोकांचे घरे आहेत आणि 3 ते 4 दिवसापासून या नदीला पूर आल्याने त्यांचा संपर्क हा तुटलेला आहे. नदीला पूर आल्यामुळे त्यांचा संपर्क तुटल्यामुळे तिथे जीवन आवश्यक वस्तूंचे प्रश्न हा निर्माण झालेला आहे. या करंजाळी गावात च्या नेसू नदीवर अनेक वर्षापासून पर्यायी पूलची मागणी केली जात आहे, मात्र प्रशासन याकडे लक्ष द्यायला तयार नाही असा आरोप हा ग्रामस्थांनी केलेला आहे. तरी आता नदीला पूर आल्यामुळे फतेपूर वगैरे वस्तीत हा मेडिकल व जीवनावश्यक वस्तूची प्रश्न हा निर्माण झालेला आहे. तरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावा आणि पर्यायी पूलची बांधून द्यावा, जेणेकरून त्यांची अडचणी हे दूर होतील अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केलेली आहे.